नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पदार्थ जो डाळीपासून तयार करतात, हरभऱ्याच्या डाळीपासून आपण पुरणपोळी करतो, ती पुरणपोळीचा स्वयंपाक आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी एक वाटी पुरण घालण्यासाठी डाळ शिजत घालणार आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, निवडलेली स्वच्छ डाळ आहे, ती मी घालून पुरणाच्या पोळ्या कशा करायच्या ते दाखवत आहे. पुरणाचा सगळा स्वयंपाक मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आपण आता एका मटकीत बटाटे उकडत घातले आहेत, एका मटकीत डाळ उकडत घालत आहोत पोळ्या करण्यासाठी. तर आपण हे शिजायसाठी ठेवलेलं आहे. हे शिजण्यासाठी मी आता हे झाकण लावून ठेवत आहे. बटाटे आणि डाळ शिजायला लावलेली आहे मी. पीठ मळण्यासाठी मी परात घेतली आहे, पाणी घेतले, पीठ घेतले आणि मीठ घेतले, एक चमचाभर मीठ घेतले. ते मी आता परातीत घालते आहे. हे पीठ यात घालून मळणार आहे आता मी. यात थोडेसे तेल घालते मी आणि हाताला जरासं तेल लावते, कारण मग हे चिकटत नाही पीठ. आणि याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेणार आहे. हे पोळ्यांसाठी मी कणिक मळत आहे. पीठ आपले आता मळून झालेले आहे पोळ्यासाठी. तर मी आता कणिक ह्याच्यामध्ये झाकून एक तासाभरासाठी ठेवत आहे भिजण्यासाठी. 4 बटाटे आपण शिजवून घेतलेत, ते मी फोडी करून घेतलेले आहेत बटाट्याच्या भाजीसाठी. तर हे साहित्य मी बटाट्याच्या भाजीसाठी घेतलेलं आहे. त्यामध्ये हे जिरे मोहरी छोट्या वाटीतील ते फोडणीसाठी घेतलेलं आहे. इथं मी आलं 1-2 इंच बारीक करून घेतलं आहे, लसूण 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत, खोबरं वाळलं थोडंसं घेतलं आहे तुकडा, कोथिंबीर एक छोटी अर्धी वाटी होईल एवढं घेतलं आहे, कांदा एक घेतलेला आहे, 7-8 मिरच्या घेतल्यात, आपण आवडीनुसार घेऊ शकता, 1 चमचा हळद घेतले, 1 चमचा जिरे घेतलेत, 2 चमचे तीळ घेतलेत, मीठ 1 चमचा घेतला आहे, आपण चवीनुसार घेऊ शकता कमी जास्त, एक 8-10 पाने घेतलेत कढीपत्त्याची, फोडणीसाठी तेल घेतले. तर हा सर्व मसाला मी बारीक करून घेणार आहे आणि कांदा, मिरची आणि हे जिरे मोहरी फोडणीसाठी वापरणार आहे. हळद त्यातच घालणार आहे तेलामध्ये. तर आपण कृती पाहू.
हरभऱ्याच्या डाळीच्या शिजलेल्या पाण्याची आमटी करण्यासाठी म्हणजे येळवण्याच्या आमटी करण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागते ते पहा. मी इथं 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, एक एक चमचा छोटा जिरे मोहरी घेतलेत फोडणीसाठी, हळद 1 चमचा घेतले, गूळ 2 चमचे घेतले आहे, 4 तुकडे खोबऱ्याचे घेतलेत, कोथिंबीर अर्धी वाटी घेतले, एक 5-6 होईल एवढ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता 8-10 पाने घेतलेत, धनेपूड 1 चमचा घेतले, परत जिरेपूड 1 चमचा घेतले, तीळ 2 चमचे घेतलेत, आमसूल 2 घेतलेत आमटीसाठी आणि 1 चमचा मीठ घेतले. आपण चवीनुसार घेऊ शकता. तेल आपल्याला फोडणीपुरते लागणार आहे. तर हे सर्व साहित्य आपण आमटीसाठी येळवण्याच्या घेतलेले आहे. आमच्या इकडे या आमटीला येळवण्याची आमटी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. तर पाहू आमटी कशी करायची. बटाट्याच्या भाजीसाठी मी कढई इथं ठेवलेली आहे, त्याच्यात मी तेल घालते 1 चमचाभर. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालत आहे. त्याच्यानंतर ही मिरची घालते, त्याच्यामध्ये कांदा घालते, कढीपत्ता घालते. कांदा मिरची आपली भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये आता मी ही हळद घालत आहे. त्याच्यानंतर हे मीठ घालत आहे. त्याच्यानंतर हा मसाला तयार केला आहे तो घालत आहे, कोथिंबीर, लसूण, खोबरं, आलं. हे भाजून झाल्यानंतर हा चिरलेला बटाटा मी आता त्यात घालत आहे. मसाल्याचा खूप सुंदर वास सुटलेला आहे, भाजी खूप छान झालेली आहे. भाजीवर आता मी 5 मिनिटासाठी झाकून ठेवत आहे. आमटीसाठी तेल तापत ठेवलेलं आहे, तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी जिरे मोहरी फोडणीला घालते, कढीपत्ता घालते, मसाला 2 चमचे त्यात घालत आहे. मसाला पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालणार आहे. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला घालते.
त्याच्यानंतर हे संपूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालते. त्याच्यानंतर हे धणे जिरे पूड त्यात घालते, गूळ थोडा घालते, हे 2 आमसुलाचे तुकडे घेतले ते घालते. ते पूर्ण मिक्स झाल्यानंतर ह्याच्यात मी डाळीचं पाणी काढून ठेवलंय ते सोडते आमटीसाठी. बघा कशी फक्कड आमटी झालेली आहे, मस्त वास मस्त सुटलेला आहे.